राम राम मित्रांनो, मी amol kolekar patil. एवढे दिवस कंटिन्यू व्हिडिओ टाकत नाही, त्याच्या पाठीमागं काही ना काहीतरी कारण असेल, जे कारण मी बोलू इच्छित नाही, तुम्ही समजून घ्या. खूप चांगले समजूत समजूतदार माझे फॅमिली मेंबर आहे सगळे. अशीच एक संतोष अण्णा देशमुखांची घटना घडली होती आणि त्या घटनेनंतर प्रचंड महाराष्ट्र हादरला, पूर्ण महाराष्ट्र रडला ज्यावेळेला त्या घटनेचे फोटोग्राफ्स व्हायरल झाले. ह्याच्यासारखीच एक अत्यंत भयानक घटना घडलेली आहे फलटण तालुक्यामध्ये. त्या गावाचं नाव आहे आद्रकी खु आद्रकी खुर्द, तालुका फलटण, जिल्हा satara. या गावामध्ये एक ratnashil Nimbalkar नावाचा एक आपला बत्तीस वर्षाचा तरुण, या तरुणाच्या पाठीमागे त्याची बायको, दोन मुलं आहेत, बहीण आहे, विधवा बहीण आहे, त्या बहिणीची दोन मुलं आहेत, आई आई वडील आहे. एवढा सगळा मोठा परिवार असताना देखील त्या परिवाराची जबाबदारी त्या ratnashil Nimbalkar नावाच्या एका आपल्या त्या तरुणावरती होती. आणि या तरुणाची अत्यंत भयानक पद्धतीने क्रूरपणे हत्या करण्यात आलेली आहे. आणि ज्यांनी हत्या केली त्या व्यक्तीला अख्खं गाव हे काका म्हणून संबोधायचं, काका म्हणून बोलायचं. आणि तुम्हाला हा विषय बघितल्यानंतर, ऐकल्यानंतर कायदा आणि सुव्यवस्थेला कशा प्रकारे कायदे सॉरी घोडे, गाढव, बैल, नांगर सगळाच लागलेला आहे तुमच्या लक्षात येईल.
आज मी पुन्हा एकदा हलून निघाली आहे. आत्ताच काही वेळापूर्वी आत्रकी खुर्द नावाच्या एका गावातनं, जो तालुका फलटण जिल्हा satara, इथून बत्तीस वर्षाच्या ratnashil Nimbalkar नावाच्या एका तरुणाचा पुन्हा एकदा अतिशय क्रूर असा खून करण्यात आला. आणि हे सगळं बघून ना मन खूप डिस्टर्ब होत आहे की कुठच्या दिशेने आपण जातोय. आज माझ्या घरी त्याचे सगळे कुटुंबीय, त्याचा भाऊ, बहीण, पत्नी, त्यांची दोन लहान मुलं, वय वर्ष सात आणि अठरा महिने, आणि ते पूर्ण उद्ध्वस्त झालेलं कुटुंब आलं. खरं तर हा जो व्यक्ती होता रत्नशील, तो आठ जणांच्या कुटुंबाला सांभाळायचा. म्हणजे त्याचे आई वडील, तो, त्याची पत्नी, त्याला दोन मुलं होती. आणि काही वर्षांपूर्वी त्याच्या बहिणी, ती बहीण देखील विधवा झाली होती. तर बहीण आणि तिच्या दोन्ही मुलांना तो सांभाळायचा. आणि तिच्याच एका मुलाला तो दहावीचा पेपर होता म्हणून सोडायला गेलेला आणि बारा मार्चला एका विकृत मनोवृत्तीच्या दत्तात्रय निंबाळकर नावाच्या एका माणसाने, म्हणजे दत्तात्रय निंबाळकर हा निंबाळकर निंबाळकर म्हणजे तेच जरी आडनाव असलं आणि या माणसाला खरं तर पूर्ण गाव काका म्हणायचं, तर अशा माणसाने गाडीने ठोकून त्याला आधी पाडलं आणि कोयत्याने मारलं आणि त्याचे ते पिक्चर्स इतके भयाण आहेत, इतके भयाण आहेत की बोलवत सुद्धा नव्हतं मला. तर मला इतकं डिस्टर्बिंग झालंय की हे सगळं झालं बारा मार्चला आणि आज तगायत तो आरोपी फरार आहे. आणि त्याचाच एक भाऊ जो तिथला फलटणचा भाजपचा सरचिटणीस आहे तो आपापले फोटोज टाकतोय, सगळा दबाव करतोय. तिथल्या एकही मीडिया चॅनलनी ही बातमी केली नाही, बातमी लावली नाही, सगळ्यांवर दबाव आहे असं सांगण्यात येतंय. गावात सुद्धा कोणीही त्यांना काहीच मदत करत नाहीये, का तर सगळ्यांवर राजकीय दबाव आहे. तर मला असं वाटतंय काय चाललंय आणि का त्यांना न्याय मिळत नाही. म्हणून मी खरं तर जेव्हा मला पहिल्यांदा त्यांचा फोन आला तेव्हा मी परदेशी होते, तिथून देखील मी समीर शेख जे तिथले एस पी आहेत त्यांच्याशी बोलले. त्यांनी मला आश्वासन दिलं होतं की मी काम व्यवस्थित करेन, सह आरोपीला आम्ही पकडलंय, आरोपीला देखील पकडू, पण आत्तापर्यंत काही झालं नाही. आणि आज हे जेव्हा आले तेव्हा पुन्हा मी त्यांच्याशी बोलले तर ते स्वतः सुद्धा अतिशय डिस्टर्ब्ड आहेत आणि ते एक चांगले ऑफिसर आहेत. तर म्हणूनच मला पाच दिवसात मी हे सगळं रिझॉल्व्ह करतो असं त्यांनी आश्वासन दिलंय. तर मला खरंच अपेक्षा आहे की अशा चांगल्या ऑफिसर्सनी आता ह्या खालच्या लोकांवर न सोडता, कारण खालचे अधिकारी आहेत ते काही काही आमिष असल्यामुळे किंवा प्रेशर असल्यामुळे काम करताना दिसत नाहीये, तर एस पींनी अशी जी प्रकरणं आहेत तिथे जातीने लक्ष घालून त्या कुटुंबाला न्याय मिळवून द्यावा अशी मी त्यांना नम्र विनंती करते. आणि मला खात्री देखील आहे की एस पी समीर शेख हे नक्कीच करतील.
ह्या रत्नशील निंबाळकराची चूक एवढीच की त्याच्याच गावातला दत्तात्रय निंबाळकर नावाचा एक व्यक्ती, तो असं सांगण्यात येते गावात गावकऱ्यांनी असं आपल्याला सांगितलं की तो व्यक्ती मिलिटरीमध्ये होता, दत्तात्रय निंबाळकर, आणि मिलिटरीमधून त्याला काढण्यात आलेलं आहे कामावरनं. आणि त्याच्यानंतर तो गावात आल्यानंतर कशा प्रकारे दहशतीचे देखील त्याचे खूप किस्से ऐकायला मिळत आहेत. तर ह्या दत्तात्रय निंबाळकराचं अजूनपर्यंत लग्न झालेलं नाही आहे, ह्याचं बाहेर अफेअर सुरू होतं आणि हे अफेअरची माहिती त्या रत्नशील निंबाळकराला मिळाली आणि माझी गावामध्ये बदनामी केल्याचा मनात राग धरून ज्यावेळेला रत्नशील निंबाळकर आपल्या बहिणीच्या दहावीला असणाऱ्या मुलाला शा परीक्षेसाठी शाळेत सोडण्यात गेला सोडण्यासाठी गेला आणि ज्यावेळेला तो रिटर्न येत होता त्यावेळेला सगळ्यात अगोदर तर गाडीनं त्याला उडवलं, खाली पडल्यानंतर त्याच्यावरती अत्यंत क्रूरपणे कोयत्याने वार करण्यात आले आणि त्याचं मर्डर करण्यात आला.
ही भयानकता किती आहे ना, त्याचे फोटोज वगैरे जर तुम्हाला मी दाखवूही शकत नाही, इतके भयान फोटो आहेत त्याच्यावरती जे वार करण्यात आलेले आहेत. म्हणजे आपण पाकिस्तानचे दुश्मन, पाकिस्तानचे लोकं जे बोलतात ना, म्हणजे आपण ऐकतो कधी कधी आपल्या पूर्वजांकडनं किंवा आपल्या वरिष्ठांकडनं ऐकलं की पाकिस्तानच्या आर्मीने ज्यावेळेला आपल्या इंडियाच्या काही आर्मीच्या लोकांना पकडलं किंवा सामान्य लोकांना पकडलं तर कशा प्रकारे त्यांचं ध धड वेगळं करतात, मुंडकं वेगळं करतात आणि आपल्या बॉडीची वेगवेगळे पार्ट्स करतात. इतक्या भयान क्रूरतेने, मी असं म्हणत नाही की दत्तात्रय ह्या दत्तात्रय निंबाळकरांना त्या रत्नशील निंबाळकरांची अशा पद्धतीने हत्या केलेली आहे, परंतु त्यातली क्रूरता हा मुद मूळ मुद्दा आहे. ही इतकी भयानकता आहे की तुम्ही साधं फोटो देखील बघायची तुमची हिंमत होत नाही, इतकी भयानकता आहे. सगळ्यात महत्त्वाचा हा जो आरोपी दत्ता निंबाळकर आहे हा मिलिटरीमधून आलेला माणूस असं सांगण्यात येते गावातल्या लोकां गावातल्या लोकांकडनं. आणि या दत्तात्रय निंबाळकराचा सक्का भाऊ हा फलटणचा भारतीय जनता पार्टीचा सरचिटणीस आहे. म्हणजे मला एकतर गोष्ट कळत नाही की या राज्यामध्ये, या देशा राज्यामध्ये ज्या वेळेला नवीन सरकार आला आणि नवीन सरकारचा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शपथविधी घेतला मुख्यमंत्रीपदाची, त्याच्यानंतर या राज्याला नजर लागल्यासारखं झालं. संतोष अण्णा देशमुखांची हत्या होणं, ह्याचा अर्थ मी अजिबात असं म्हणत नाही की की याच्या अगोदरच्या सरकारच्या काळामध्ये अशा काही मर्डर आणि हत्या होत नव्हत्या का, काय होत होत्या, परंतु इतक्या पद्धतीने आणि ह्या कंटिन्युअसली या राज्यामध्ये अशा प्रकारच्या घटना घडणं आणि त्याच्यानंतर देखील द गृहमंत्र्यांनी शंड झाल्यासारखं शांत बसणं ही कुठल्या पद्धतीचं लक्षण हे तुम्ही कमेंट करून सांगा. म्हणजे चीड आणि राग नक्की व्यक्त किती करायचा ह्याच्यावरती देखील आता आपल्याला प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं आहे. म्हणजे तुम्हाला साधी सिंपल गोष्ट सांगतो, संतोष अण्णा देशमुखांच्या हत्येनंतर कित्येक घटना घडल्या, प्रत्येक गोष्टीवरती पांघरून घालायचं, प्रत्येक गोष्टीवरती पांघरून घालायचं. हां, अजूनपर्यंत हा दत्तात्रय निंबाळकर नावाचा आरोपी हा पोलिसांना सापडलेला नाही आहे. खरं तर satara पोलिसांना सलाम करायचं आहे, ज्या satara पोलिसांनी त्या पत्रकार तुषार खरातला तात्काळ पद्धतीनं अटक केली, त्या satara स्थानिक गुन्हे शाखेनं त्या महिलेला, ज्या फलटणची महिला जी होती त्या मंत्री महोदयांवरती अत्यंत गंभीर आरोप केले, त्या महिलेला एक करोड रुपयाची खंडणी घेताना अटक केली पद्धतशीरपणे कट रचून. तिथं का तुम्ही पद्धतशीरपणे आणि तात्काळ कारवाई करता, परंतु हे असले हरामखोर नराधम दत्तात्रय निंबाळकर सारखे हे जे आरोपी आहेत ह्यांना पकडण्यासाठी तुमच्या गाड्या पळत नाहीत, तुमच्या खाक्या चालत नाहीत त्या ठिकाणी, तुमच्या हातातल्या बंदुक्या चालत नाहीत ठिकाणी, त्यावेळेला तुमच्या हातातल्या बंदुक्या घुसलेल्या असतात पाकिटात.
किती तुम्ही म्हणजे बैल झाल्यासारखं काम करता, या मंत्र्यांचं बैल हे सगळ्या प्रकरणावरनं दिसून येते. ह्या दत्तात्रय निंबाळकर ह्याच्यावरती अजूनपर्यंत पोलिसांनी पकडलाच नाही याला. काय कारवाई करायची आणि काय नाही करायची आता नंतरचा पार्ट आहे. असे कित्येक आरोपी एन्जॉय करतात, मजा करतायत त्या जेलमध्ये जाऊन लोकांचे जीव घेऊन. ज्या तत्परतेने तुम्ही अक्षय शिंदेचा एन्काउंटर केला, हा एन्काउंटर का झाला ह्याच्या पाठीमागे खूप सारे प्रश्न निर्माण झालेले आहेत, परंतु प्रश्नांची उत्तरं देणारच नाही आहे कोण. सगळ्यांनी आपापल्या कानामध्ये घालून ठेवलेत हेडफोन, म्हणून कुणाला उत्तरं द्यायची नाहीत आणि कुणाला प्रश्नही विचारू द्यायचे नाहीत. त्या अक्षय शिंदेचा मर्डर केला कारण त्या शाळेचा पदाधिकारी, त्या शाळेचा संचालक, संस्थापक, व्यवस्थापक हा भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता होता आणि भारतीय जनता पार्टीचं त्याचं कनेक्शन आहे. त्या अक्षय शिंदे खरं तर हा साधा सामान्य घरातला मुलगा आहे. मी बोलतो चला त्यांनी गुन्हा केला असेल, मी स्वतः त्या बदलापूरला त्या अक्षय शिंदेला फाशी होण्यासाठी मी त्या बदलापूरचं ते रिपोर्टिंग करायला गेलेलो. त्या रेल्वे ट्रॅकवरती आंदोलन चालू होतं तेव्हा दिवसभर मी त्या भर पावसामध्ये रिपोर्टिंग करत होतो. त्यामुळं त्या घटनेचं संवेदनशीलता किती आहे ती मला माहिती आहे. परंतु तरी देखील त्या अक्षय शिंदेचा एन्काउंटर करणं हे चुकीचं आहे, कारण त्या अक्षय शिंदेकडनं बऱ्याच गोष्टींचा खुलासा त्या शाळेच्या व्यवस्थापकाकडून झाला असेल. खूप साऱ्या गोष्टी त्या ठिकाणी उडून उडून आलेल्या बातम्या उडून उडून आल्या होत्या. त्या शाळेमध्ये पॉर्नोग्राफी चालते, पॉर्नोग्राफीचं शूटिंग चालतं, बऱ्याच काय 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 गोष्टी होत्या. खरं तर त्या सगळ्या गोष्टीची चौकशी तर करायला पाहिजे होती, कारण त्या का फक्त फक्त अफवा होत्या. पण तुम्ही ज्या व्यक्तीला पकडलं, ज्या व्यक्तीवरती आरोप टाकले गेले त्या व्यक्तीलाच या ठिकाणी संपवून टाकलं तर पुरावे जाणार कुठं? तुमच्या बंदुका कुठं गेल्या? तुमच्या मनातली हिंमत गेली कुठं? ती उरणमध्ये यशस्वी शिंदे नावाची केस घडली होती, तुम्हाला आठवतंय? यशस्वी शिंदे नावाच्या आरोपीला त्या केस घडली, त्या यशस्वीला मारणाऱ्या आरोपीला अजूनपर्यंत पो सांभाळतात जेलमध्ये का? त्याने जर गुन्हा मान्य केला आहे मी मारलं म्हणून यशस्वीला, यशस्वी मेलेली आहे, कशानं मारलं ते सगळे हत्यारं जमा केलेले आहेत. मग अजून तुम्हाला कुठले पुरावे पाहिजेत त्याला फासावरती लटकवण्यासाठी किंवा त्याचा एन्काउंटर करण्यासाठी? अशा ठिकाणी तुमची एन्काउंटर करणारी बंदूक बाहेर येत नाही, अशा ठिकाणी तुमचं ती लाठी बाहेर येत नाही. त्या आता तुम्ही म्हणाल की मी हिंदू मुस्लिम करतोय, हिंदू मुस्लिम हे अजिबात करत नाही, माझे शब्द नीट ऐकत जा. त्या शिळफाट्याच्या या ठिकाणी अक्षता म्हात्रे नावाची एक आपली बहीण मंदिरामध्ये नैराश्य झालं म्हणून त्या मंदिरामध्ये आसरा घेण्यासाठी गेलेले, त्या मंदिरामध्ये असलेले पुजारी, तथाकथित पुजाऱ्यांनी त्या महिलेवरती अत्याचार केला आणि त्या महिलेची गळा आवळून हत्या करण्यात आली होती. त्या पुजाऱ्यांचं काय झालं हो? अजूनपर्यंत त्यांना जेलमध्ये का सडवलं जात आहे? अजूनपर्यंत त्यांना जेलमध्ये का जिवंत राहण्याचा अधिकार दिला गेला आहे? का नाही तुमच्या कलमांमध्ये एवढी ताकद की तुम्ही त्याला फासावरती लटकावा? ज्या आरोपींनी गुन्हे मान्य केलेत त्यांना तुम्ही अजूनपर्यंत का नाही लटकवलं? त्या ठिकाणी तुम्हाला इलेक्शन नव्हतं का कुठलं? पण अक्षय शिंदे हा इलेक्शनचा तुमचा मटेरियल होता का?
मग तसंच जर इलेक्शनचं मटेरियल नसेल तर ह्या दत्ता निंबाळकरावरती कुठली कारवाई झाली पाहिजे, ह्या संतोष अण्णा देशमुखांच्या सगळ्या आरोपींवरती कुठली कारवाई झाली पाहिजे. जर तुम्हाला तीन महिन्याच्या आतमध्ये फासावरती लटकवता येत नसेल तर गोळ्या घालून मारून टाका ना, कशाला पाच पाच दहा दहा वर्ष सांभाळायची गरज आहे. हे किती घटना घडतायत तुम्हाला समजतंय. दे ज्या वेळेला देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाले त्यावेळेला मी एक शब्द बोललो होतो, देवेंद्र फडणवीसांना संतोष देशमुखांच्या केसमध्ये अशा प्रकारची कारवाई करून दाखवावी लागेल की त्यांना हे सिद्ध करून दाखवावं लागेल की येणाऱ्या काळामध्ये, येणाऱ्या पाच वर्षामध्ये कशा प्रकारच्या राज्याची कायदा आणि सुव्यवस्था असेल. परंतु कुठल्याही प्रकारची कडक कायदे कायदा म्हणजे काय कारवाई ही संतोष अण्णा देशमुखांच्या केसमध्ये होताना दिसली नाही. बऱ्याच गोष्टी आहेत, खूप साऱ्या घटना आहेत त्या ठिकाणी. अहो व्हिडिओ आपण बनवत नाही त्याच्या पाठीमागं देखील काय कारण आहे तुम्ही समजून घ्या. इतक्या गोष्टी आतमधून घडतायत ना, आणि सगळं घडतंय मंत्र्यांच्या सगळ्या मंत्र्यांच्या संगनमताने. का होतो सुग्रीव कराड आत्ताच समोर आला? कुठं होता तो आत्तापर्यंत? त्याचं नाव या राज्यातल्या जनतेने कधीही ऐकलं नाही. कुठे गेला होता तो? आत्ताच कसा काय पुढं आला? सुग्रीव कराडचा एक विषय समोर येतोय, नक्की बघा तो व्हिडिओ. तो रणजित कासले, त्याच्यावरती एक व्हिडिओ येतोय. तर रणजित कासले तो म्हणजे निलंबित पी एस आय अधिकारी, त्या बिचाऱ्या पोलिसांनी एवढी हिंमत करून एवढे पुराव्याने धडधडीत व्हिडिओ बनवलेत. खरं तर त्या सगळ्या गोष्टींची चौकशी करायचं सोडून त्या रणजित निंबाळकराला जीवाला धोका आहे, त्याचा कधीही मर्डर होऊ शकतो, कधीही मर्डर होऊ शकतो. कारण त्यांनी अख्ख्या पोलीस यंत्रणेमधले कसा भ्रष्टाचार चालतो हे सगळं उघड केलेलं आहे, त्याच्यावरती देखील आपण व्हिडिओ बनवतोय. परंतु या दत्तात्रय निंबाळकरावरती कुठली कारवाई झाली पाहिजे? आणि ही रत्नशील निंबाळकर आहेत, बत्तीस वर्षाचा, ज्यांचा मृत्यू झाला आहे, हत्या झाली, त्यांच्या मारेकऱ्यांना कोणती शिक्षा झाली पाहिजे आणि यांच्या पूर्ण परिवाराला, खूप मोठा परिवार आहे. मला तर एक गोष्ट कळत नाही की या सगळ्या घटनेवरती झिरो टॉलरन्सची नीती आहे म्हणून आमचं छातीठोकपणे छाती फोडून सांगणारे मंत्री सगळ्या सध्या सगळे मूग गिळून गप्प का आहेत? किती दिवस फक्त आमच्यासारख्या मीडियाने बोंबलत बसायचं आणि नंतर बोंबलायला लागलं की नंतर त्यांचाही आवाज बंद करायचा प्रयत्न करायचा. या राज्यातली जनता जोपर्यंत खडबडून जागी होत नाही आणि जोपर्यंत पेटत नाही तोपर्यंत या राज्याला कोणीही काहीही वाकडं करू शकत नाही, कोणीही वाचवू शकत नाही. लिहून घ्या. ह्या दत्ता निंबाळकरावरती कुठली कारवाई व्हायला पाहिजे, दत्तात्रय निंबाळकरावरती कमेंट करून तुम्ही नक्की सांगा. बाकी आपल्या सगळे मुद्द्यावरती व्हिडिओ येत आहेत, पुन्हा एकदा आपण चालू करतोय, त्यामुळं पहिल्यासारखं प्रेम द्या. जय शिवराय, जय शंभूराजे, जय मल्हार.